जमिनीतून खोदून कडक पाषाणातला दगड काढण्यात होता काढण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये दत्तात्रय देवांचे अवतार आपल्याला पाहायला भेटले. स्वयंभू महादेव आहे आणि इथे आपल्याला बघा त्रिशूल पण पाहायला भेटते. दिगंबर देवांचे जे पादुका होते ते त्या स्थानी पादुका लावण्यात आले होते. आणि मी आता या स्थानी आहे ना जिथे औदुंबराचं झाड जिथे स्थापन केलेलं आहे ते बघा मस्त. आणि तुम्हाला ना एक हौद पण दाखवतो दगडीवाला. हे बघा दगडी हौद लहान आणला होता ना तेव्हा एकदम लहान होता आणि बघा हर वर्षी ना वाढत जातोय. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण मीरा भाईंदर शहरातील भाईंदर तालुक्यातील डोंगरी गावातील दोन स्वय स्वयंभू मंदिरं दाखवणार आहेत. आणि हे मित्रांनो नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना माहिती नाही. तुम्ही जर यूट्यूबला सर्च केला ना तर हे तुम्हाला मंदिर तुम्हाला पाहायलाच भेटणार नाही. आज आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला दाखव दाखवणार आहे. पहिलं मंदिर मी तुम्हाला दाखवणार ना मित्रांनो ते म्हणजे स्वयंभू दत्तात्रेयचं मंदिर. थोडं पुढे थोडं तुम्ही गेले ना तर तुम्हाला स्वयंभू महादेवांचं मंदिर पाहायला भेटणार, ते म्हणजे ओंकारेश्वर मंदिर पाहायला भेटणार. हे आज मी तुम्हाला दोन्ही स्वयंभू मंदिर तुम्हाला दर्शन करून देणार आहे. तर विनंती आहे की हा ब्लॉग मित्रांनो पूर्ण पाहावे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की तुम्हाला कसं पोचायचं आहे, मंदिर कुठे आलं, मंदिर ओपन आणि क्लोज होण्याचा टायमिंग काय आणि आजूबाजूचा परिसर, हे सर्व मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा आपल्याला ना इथे मोठा एक फलक पाहायला भेटणार. हा जो मेन रोड आहे, ही बघा बस पण गेली डोंगरीला चालली ती. आणि हे बघा इथे दत्त जयंती निमित्त ना इथे दत्तात्रेयचा आपल्याला बॅनर पाहायला भेटतोय. आणि कुंभारडा विलेज आहे, आता आपण जाणार आहे ना ते कुंभारडा विलेज आहे. तर चला आता आपण थेट पोहोचूया मंदिराकडेच. तर आता मी दाखवतो तुम्हाला कसं जायचं इथे, बरोबर ना? हां बरोबर. आपण असा भाईंदरवरनं आलो आणि हा रस्ता जातो डोंगरीला. तर बघा असा सरळ रस्ता आहे सिमेंटचा, सीसीचा रोड आहे. आणि हे बघा समोर ना इथे तुम्हाला सिमेंटची फॅक्टरी भेटेल. तर हे बघा परत मी तुम्हाला सांगतो, हा डोंगरीचा रस्ता आहे बघा आणि हा असा भाईंदरवरनं येतो आपण. तर हा सीसीचा रोड पकडून सरळ दत्तात्रय मंदिरकडे जायचं आहे. आपण मेन रोडवरनं आलो आणि हे बघा इथे सिमेंट फॅक्टरी आहे. याच्या बाजूने हा बघा छोटा रस्ता आहे, फोर व्हीलर जाणार नाही, ॲक्टिवा जाणार. आणि हा बघा सी सी रोड आहे, हाच आपल्याला फॉलो करायचा आहे. हे बघा मित्रांनो, टू व्हीलर चालवताना जरा सांभाळून चालवा. खाली बघा कसं माहोल आहे ते, तर काळजी घ्या आणि इथे नीट चालवा गाडी.
आपण बघा असा सी सी रोड पकडला, तिथे एक बावडी आहे. आणि हे बघा इथे आपल्याला गुरुजी लोकांचा निवास आहे. आणि हे बघा इथे मस्त चप्पल ठेवण्याची जागा आहे बघा. हे मस्त केलं, भाविकांसाठी चपलाची सोय होऊन जाणार. आणि हे जे घर पाहतायत ना, इथे ब्राह्मण किंवा जे गुरुजी आहेत त्यांचं निवासस्थान असेल. आणि हे बघा हे मंदिराचं परिसर आहे बघा. आणि आता दत्त जयंती येऊन गेलेली आहे, त्यानिमित्ताने बघा इथे मस्त कार्यक्रम झाला होता. आणि बघा इथे पण तुम्हाला एक बावडी पाहायला भेटते. पण बघा पाणी मात्र घाण आहे बघा, पाणी खूप घाण आहे. आणि प्रोटेक्शनसाठी जाळी खूप चांगल्या प्रकारे लावलेली आहे. समोरच इथे पाण्याची फॅक्टरी आहे. आणि हे बघा मी तुम्हाला आता मंदिरचा परिसर दाखवतो. या ठिकाणी भाविकांसाठी दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम झाला होता, सोहळा झाला होता. आणि हे बघा हे बघा स्वयंभू श्री दत्त जयंती उत्सव सेवा संस्था कुंभारडा विलेज. आणि हे बघा हे दत्तात्रय तर तुम्हाला स्वयंभू देवस्थान पाहायला भेटणार. तर चला आपण आत प्रवेश करू. ओम दत्तात्रय नमः. हे बघा मस्त एकदम फुलाची माळा इथे पाहायला भेटते. आणि बघा दत्तदेव साक्षात आपल्याला इथे दर्शन देत आहे. आणि सुरुवातीलाच बघा आपल्याला इथे हत्ती आपल्याला स्वागत करा करताना दिसत आहे. आणि बघा इथे जीर्णोद्धार ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेली आहे, आपण हायेस्टवालाच बघतो तर सैनिक सिक्युरिटी नाना शेठ भाईंदर तीन लाख रुपये देणगी आलेली आहे. आणि हे बघा मस्त इथे नवीन प्रकारे बाकडे भाविकांसाठी बसण्यासाठी इथे लावण्यात आलेले आहे. आणि हे बघा इथे दुकान आहे, फिलहाल बंद आहे इथे. आणि हे बघा मस्त टायलिंग्स वगैरे खूप छान केलेले आहे, खूप छान. आणि हे पत्रे बघा एकदम युनिक आहेत, नवीन कौलारू पत्रे आहेत. तर जीर्णोद्धार झालेलं आहे या मंदिराचं, खूप बरं वाटलं. आता आपण मंदिराकडे प्रस्थान करू, आपलं मुख्य देवाकडे. बघा दत्तात्रय. आणि हे बघा मस्तपैकी आपल्याला इथे साकाच्या लाकडाचा आपल्याला प्रवेशद्वार पाहायला भेटतोय बघा. तर चला आपण आता प्रवेश करू. आणि हे बघा मस्तपैकी इथे फुलांनी माळ लावून सजवण्यात आलेलं आहे, तर खूप बरं वाटलं.
हे बघ, हे आतून उघड आहे. हे बघा, आता आपण सभा मंडप परिसरला आलेलो आहे. हे बघा किती मस्त वाटतंय बघा. आता मित्रांनो ना तुम्हाला इथे मी एकूण एक गोष्ट दाखवणार आहे. त्याआधी तुम्हाला मी सभा मंडप दाखवतो, किती भव्य आहे ते बघा सभा मंडप. आणि हे बघा इथे आपल्याला चार घंटे पाहायला भेटतात. हे बघा, आणि समोर आपल्याला दत्तात्रय यांचे दर्शन होतात. हे बघा हा सभा मंडप बघा किती भव्य आहे आणि टायलिंग्स खूप भारी म्हणजे खूप भारी केलेली आहे. इथे पण आपल्याला दरवाजा पाहायला भेटतो जो एक्झिट आहे आणि या परिसरातून या परिसरातून एंट्री आहे आणि इथे एक्झिट आहे. आणि हे बघा इथे तुम्हाला ना चित्र पाहायला भेटतंय. हे बघा, आणि या ठिकाणी बघा मस्त एकदम दत्तात्रेयचे आपल्याला इथे मस्त चित्रीकरण पाहायला भेटतंय. आता मित्रांनो तुम्हाला मुख्य दत्तात्रेयांचे दर्शन करून देतो. तर सुरुवातीला बघा मी तुम्हाला एक मस्त छान गोष्ट दाखवतो. तिथे पादुका आहे बघा. ओम दत्तात्रय नमः. हे बघा, आणि मुख्य दत्तात्रय देव स्वयंभू. खांब बघा किती डेकोरेटिव्ह आहेत, मस्त एकदम लक्ष्मी आहे. हे बघा किती भारी वाटतंय बघा, सिल्वर गोल्डन आणि कॉपर. हे बघा मस्त एकदम देवी आपल्याला इथे पाहायला भेटतायत. आणि खांब बघा किती डेकोरेटिव्ह आहे. आणि हे बघा मित्रांनो, ओम दत्तात्रय नमः. हे बघा स्वयंभू दत्तदेव आपल्याला इथे पाहायला भेटतोय. आणि इथे बघा आपल्याला गणपती बाप्पांचे पण दर्शन होतात, दत्तात्रय देवांचे पण दर्शन होतात आणि हनुमंतरायांचे पण दर्शन होतात आणि शिवलिंगाचे पण दर्शन होतात. हे बघा, आणि बॅक साईडचं जे डेकोरेशन आहे मस्त ब्युटिफुल एकदम. हे बघा त्रिशूल. हे बघा ओम दत्तात्रय नमः. बघा खूप बरं वाटलं इथे आल्यावर. हे बघा जमिनीतून खोदून कडक पाषाणातला दगड काढण्यात आला काढण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये दत्तात्रय देवांचे अवतार आपल्याला पाहायला भेटले. ते आता बघा इथे आपल्याला पाहायला भेटतात.
मंदिर मित्रांनो पूर्ण जीर्णोद्धार करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता एल ई डी लाईट्स लावलेले आहेत, पंखे आहेत आणि मस्तपैकी भाविक या ठिकाणी ध्यान करू शकतात. याची छान काळजी घेतलेली आहे. हे बघा, आपण इथे दानपेटी पण पाहू शकतात. हे बघा, दोनशे रुपये कोणीतरी ठेवले आहेत, आपण काय हात लावणार नाही. आणि हे बघा, मस्त ग्लासची फेन्सिंग आहे, खूप मस्त वाटतं बघा. आणि हे बघा दत्तदेव. मंदिरामध्ये ना तुम्हाला एक दगड दाखवतो. हा दगड जेव्हा लहान आणला होता ना तेव्हा एकदम लहान होता आणि बघा हर वर्षी ना वाढत जातोय. आणि ह्यो दगड मित्रांनो हर वर्षी ना थोडा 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 असा वाढत चाललाय. मला तर असं वाटतं की दत्तात्रय यांची या दगडावर आशीर्वाद असणार. कसं आहे मित्रांनो, या दगडाचं आपण दर्शन करू शकतो. मित्रांनो, सोन्याची कंटी होती जी चोरी करण्यात आली होती. त्यानंतर दानपेटी पण चोरी केले. त्या त्या रक् संरक्षणासाठी बघा इथे सी सी टी व्ही लावले, इकडे एक पाय आहे, तिकडे एक पाय आहे. तर अशा प्रकारे पण हे इथे घटना घडलेली आहे. या मंदिरामध्ये मित्रांनो मी तीन वर्ष आधी आलो होतो, तेव्हा आपल्याला ना औदुंबराचं झाड पाहायला भेटलं होतं, मंदिराच्या आत भेटलं होतं. पण आता आम्ही गेलो ना तर आम्हाला कुठे तिथं झाड पाहायला नाही भेटलं. तर आम्ही गुरुजींना विचारलं तर गुरुजी काय म्हणले की ते झाड सुकलं. सुकल्या कारणाने जे जे दिगंबर देवांचे जे पादुका होते ते त्या स्थानी पादुका लावण्यात आले होते. आणि मी आता या स्थानी आहे ना जिथे औदुंबराचं झाड जिथे स्थापन केलेलं आहे ते हे बघा. आणि आपण हे मोठंवालं झाड पाहतोय ना, हे पिंपळाचं झाड आहे, हे बघा. तर इथे मित्रांनो साक्षात ब्रह्म विष्णू महेशांचं इथे वास्तव्य आपल्याला पाहायला भेटतो. मंदिर सकाळी सात ते बारापर्यंत खुल्लं असतं. त्यानंतर चार ते साडेआठपर्यंत आपल्याला हे मंदिर खुल्लं पाहायला भेटणार. त्यानंतर बंद असतं. गर्दी इथे मंगळवार आणि गुरुवारी होते. तशी जास्त गर्दी नाही, ॲक्च्युली लोकांना माहितीच नाही बघायला गेलं तर. आपल्या चॅनलमार्फत आपण दाखव दाखवत आहे तुम्हाला की भाईंदर पश्चिममध्ये डोंगरी कुंभार्डा गावामध्ये पण तुम्हाला स्वयंभू दत्तात्रेयांचे तुम्हाला मंदिर पाहायला भेटणार. आणि इथे या ऑल ऑल टाईम हे चालू असतं मंदिर, ऑल टाईम ओपन असतं. मित्रांनो, आपण आता मंदिर एक्सप्लोअर केलं आहे. आता मी तुम्हाला मंदिराचं अवतीभवती आणि बाजूचा परिसर दाखवतो. तर हे बघा, इथे तुम्हाला दोन बॅनर पाहायला भेटत आहेत. आपले मान्य श्री नरेंद्र मेहता इकडचे आमदार आहेत आणि सौजन्य नयनाताई म्हात्रे हे यांचे दोघांचे बॅनर आपल्याला पाहायला भेटतात. हा रस्ता काय आहे ना हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे थोड्या टायमाने. त्याच्या आधी मी तुम्हाला इकडचा परिसर दाखवतो. हे बघा, इथे पण तुम्हाला म्हणजे पायऱ्या चढून बघा इकडनं पण एंट्री होते. जसं म्हणजे मित्रांनो दत्त जयंती वगैरे असते ना त्या टायमाला भाविक इथे भरपूर असतात, तर त्या कंट्रोल करण्यासाठी बघा हा पण एक द्वार उघडलेला जातो. आणि बघा इथे तुम्हाला दोन गजानन प्रवेश प्रवेशाला इथे तुम्हाला स्वागत करताना दिसत आहे. आणि पायऱ्या पण मस्त सुरेख आहेत हे बघा. आणि या ठिकाणी पण मस्त पत्रे लावण्यात आलेले आहेत हे बघा. आणि हे बघा परिसर बघा किती भव्य मोठा आहे. भंडारा वगैरे काय असेल ते या ठिकाणी आरामशीर होऊ शकेल. बघा हा परिसर बघा किती मोठा आहे. आणि हे बघा तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, कलश बघा किती ब्युटिफुल वाटतंय. आपलं गोल्डन कलरचा मस्त कलश आहे आपलं आणि भगवा झेंडा. आणि या ठिकाणी बघूया या ठिकाणी काय येते. आपण जे एक्झिट केले एक्झिटच्या दरवा एक्झिटच्या डोरला आपण पाहूया जरा काय आहे ते.
तो दगड दाखवला बघ.
हे बघा हे आपण मंदिराचं एक्झिट पोझिशनला आलेलो आहे. आणि इथं इथं पाण्याचा टाका आहे. हे बघा इथं मीटर आहे, लाईट मीटर. आणि हे बघा मंदिराचं बाजूचा परिसर जे तुम्हाला मेन रस्त्यावर घेऊन जाणार असा परिसर आहे बघा. चमकता कलश आपल्याला पाहायला भेटतोय, खूप मस्त आहे बघा. आणि आपण आता मंदिराच्या बाहेरच आलेलो आहे. आणि इथे मस्त बघा रंगीन केलेली आपल्याला एक सुरेख जुनी बावडी पाहायला भेटते. आणि पाणी पण मस्त आपल्याला इथं पाहायला भेटतंय बघा. दगडी बांधकामाची ही बावडी आहे हे बघा मस्त. आणि तुम्हाला ना एक हौद पण दाखवतो दगडीवाला, हे बघा दगडी हौद. बघा आपण दत्तदेवांचं दर्शन घेतले. आणि हा एक रस्ता जातोय ना, आता हा जो आपल्याला रस्ता पकडून स्वयंभू महादेवांचं ओंकारेश्वर मंदिरला जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो बाहेर पडल्यावर कसं जायचं आहे ते. आपण बघा असा रस्ता पकडला आणि असा आता बाहेर निघालोय. आता आपल्याला जायचंय ओंकारेश्वर महादेव मंदिराकडे. हा वाला रस्ता पकडायचा आहे आणि मी तुम्हाला पुढे दाखवतो की कितपर्यंत तुम्हाला मंदिरापर्यंत आपल्याला हा रस्ता पोचवतो. आणि जर तुम्ही या रस्त्याने गेले बघा या रस्त्याने, तर परत तुम्ही जे मेन रोड मी दाखवला ना तुम्हाला, ते या रोडने तुम्ही मेन रोडला जाऊ शकतात. तर दोन मार्ग आहे या ठिकाणी ठिकाणी यायला. हा कुंभर्डा गाव आहे बघा हा वाला. तर दत्तात्रेयचं जे मंदिर आहे ना हे कुंभर्डा गाव. आणि हा जो रस्ता चालला आहे कच्चा रोड, ते तुम्हाला को गोबरा गाव म्हणजेच आपल्याला स्वयंभू महाले महादेवांचे ओंकारेश्वर मंदिरला घेऊन जाणार.
कोपरा.
आणि हे बघा आगर परिसर. मित्रांनो हे बघा हा असा रोड आहे आणि हा खोपरा गावचा रोड आहे, पुढे दर्गा आहे. आणि हे बघा रस्त्याला लागूनच आपल्याला इथे स्वयंभू महादेवांचे मंदिर पाहायला भेटते. इथे बघा आपण पाहू शकतात ओंकारेश्वर मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर आपल्याला पिंपळाचं एक भलं मोठं झाड पाहायला भेटतं आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला इथे पाण्याची एक बोरिंग पाहायला भेटते. तर भाविकांना पाण्याची सोय या बोरिंग मार्फत होऊन जाईल. बघा गोड आहे, पाणी पण गोड आहे. तर चला आता मी तुम्हाला ना स्वयंभू श्री ओंकारेश्वर मंदिर आता दाखवतो. मित्रांनो आपण आता बघा स्वयंभू महादेव श्री ओंकारेश्वर मंदिरच्या समोर उभी आहे. मित्रांनो इथे मंदिर उघडं आणि बंद होण्याचा टायमिंग मी तुम्हाला सांगतो. सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत मंदिर उघडं असतं, त्यानंतर मंदिर बंद केलं जातं. तर तुम्हाला जर व्हिजिट करायचं आहे, दर्शन घ्यायचे तर या वेळेला या. आणि हे बघा आपण स्वयंभू दत्तात्रेयचं मंदिर पाहिलं तिकडे, तर स तिकडनं सरळ असा रोड धरायचा बघा, हा वाला समोर दर्ग्याला जातो, तर आपल्याला दर्ग्याला जायचं नाही. समोरच बघा मंदिराच्या समोरच सफेद कलरचं आपल्याला इथे मंदिर पाहायला भेटतं. तर चला मी आता तुम्हाला आज दर्शन करून देतो. ओंकारेश्वर मंदिर आणि या मंदिराची स्थापना झालेली आहे नऊ दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. आणि हे बघा मित्रांनो, हे जे स्थान आहे, हे बघा हे जे फ्रेम्स आपल्याला पाहायला भेटतात ना, सेम टू सेम आपल्याला आत पाहायला भेटणार. स्वयंभू महादेवांची इथे आपल्याला मूर्ती पाहायला भेटणार. आणि हे बघा हे खोपरा गाव आहे आणि आपण कसं आलो ते मी सांगितलेलं आहे, तर तो तरी तुम्हाला मी एक बाहेरून ओव्हरलुक देतो. आणि हे बघा हे मंदिराचा परिसर आहे, खालतून पायऱ्या जातात, पाहूया आपण काय आहे ते. हे बघा हे मंदिराचं साईडचं लुक आहे. आणि हे बघा मस्तपैकी ते आगर पाहायला भेटतं, संपूर्ण आगर आहे बघा. हे बघा हे मंदिराचं बाहेरचं ओव्हरलुक आहे आणि ईट बांधकाम आहे आणि छान त्याला सफेद कलर लावून मस्त एकदम रंगीन केलेलं आहे बघा. मंदिरात प्रवेश करताना आधी आपल्याला बघा असं लोखंडी दरवाजा पाहायला भेटतो. आणि हे बघा हे असं प्रवेश आहे, हर हर महादेव. आणि मस्त छान मांजर पण आहे. आणि बघा मस्तपैकी सफेद रंगाने मंदिर सजवण्यात आलेले आहे. प्रोटेक्शनसाठी बघा इथे मस्त छान पत्रे लावलेले आहेत, म्हणजे पावसाळी व अन्य वेळेला छान प्रकारे इथे प्रोटेक्शन झालेलं आहे बघा. आणि खांब पण तुम्हाला सर्क्युलर खांब आहेत, गोल आकाराचे, आणि घडी वगैरे लावून सुरेख एकदम दिसतंय आपल्याला. हे बघा तुम्हाला इथे महादेवांचे फोटो फ्रेम्स पाहायला भेटतील. हे बघा महादेव, पार्वती, गणपती. हे बघा इथे पण गणपती आहे. आणि मस्त इथे आपल्याला महालक्ष्मी, सरस्वती, आई भवानी स्वरूपाची देवी पाहायला भेटते. हे बघा ओंकारेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मित्र मंडळ यांच्यातर्फे बॅनर पण इथे पाहायला भेटतो. आणि इथे बघा कृष्ण कन्हैयाची छोटी लहान वयातले मूर्त आपल्याला फोटो फ्रेम्स पाहायला भेटतात. आणि हे बघा खांब आपण पाहू शकतात मस्त एकदम. आणि हे बघा आता थोडी कलरिंग चालू आहे ग्रिल्सला.
गेल्या संडेला
हे बघा ग्रिल्सला कलरिंग करण्याचं मेन उद कारण म्हणजे जी खारी हवा आहे खाडीतली,
हा गेल्या संडेला शूट केलेला व्हिडिओ.
याच्यामुळे जंग खाते म्हणून हे बघा लाल कलर लावलेला आहे, रस्ट पकडली नाही पाहिजे म्हणून हे बघा. आणि हे बघा आगर. तर आता आपण मुख्य महादेवांकडे वळूया. हे बघा इथे कलरिंग चालू आहे. आणि आता मित्रांनो महाशिवरात्री येणार आहे सव्वीस तारखेला, त्याचं प्रिपरेशन आतापासूनच आपण पाहू शकता. ते बघा मस्त रंगीन करणार करत आहेत या ग्रिल्सला, कारण बाजूला खाडी आहे आणि खाडीची जी खारी हवा आहे याच्याने रस्ट होतात ते ग्रिल्स वगैरे. आणि हे बघा आपल्याला इथे नंदी महाराज पाहायला भेटतात.
मूर्ती राजस्थानमधून आणली.
हे बघा नंदी महाराज, दगडी कोरीव बांधकाम आहे. आणि हे बघा इथे कासव मामा पण पाहायला भेटतो हे बघा. तर चला आता आपण स्वयंभू महादेवांचे दर्शन करून घेऊया. हे बघा हे बघा श्री ओंकारेश्वर. हे बघा हे स्वयंभू महादेव
त्याला कसं फुल हे करायला लागेल, जराशी अंगावर हे करायला.
उस पर ब्लैक ही मारते हैं.
ब्लॅक नाही कसं ठीक आहे, त्याला रेड पण.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या मंदिराची स्थापना केलेली आहे. हे बघा. तर मीरा भाईंदर शहरातील भाईंदर या स्थानी ज्यांना त्यांना माहिती नसेल तर आपला व्हिडिओ पहा आणि इकडे येऊन महादेवांचे दर्शन करा. हे बघा स्वयंभू महादेव आहे. आणि इथे आपल्याला बघा त्रिशूल पण पाहायला भेटते.
हे बघा मस्त. आणि बॅक साईडला आपल्याला बघा पार्वती देवी पण पाहायला भेटते. आणि इथे बघा बालाजीचे पण दर्शन होत आहेत आणि शंकर देवांचे दर्शन होत आहे. ते बघा आतला मुख्य गाभारा आहे ना अशा प्रकारे. आणि इथे जे सामग्री आहे देवाचे जे तेल, आपला हा अगरबत्ती हे सर्व इथे पाहायला भेटणार आणि दानपेटी. ते बघा असं आपलं स्वयंभू महादेव ओंकारेश्वर मंदिर खोपरी गाव. हे बघा हर हर महादेव. आणि मंदिराला प्रोटेक्शन करण्यासाठी छान गेट्स आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण महादेवांचे दर्शन करून दिले. आता मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर, मंदिराच्या अवतीभोवती हे दाखवतो आता. हे बघा आपण महादेवांचे दर्शन घेतले, थोडं बॅक साईडला आलोय आपण. आणि बघा इथे छान प्रकारे ग्रिल लावले. तर आता बघा मी तुम्हाला आतला परिसर दाखवतो. हा बघा ग्रिल आपण पार केल्यावर इथे ना भाविकांसाठी बसण्यासाठी बाकडे आहेत. आणि हे बघा हे जुने बाकडे आहेत, आपल्याला मस्त छान जुन्या आठवणी देतात. आणि हे परिसर आहे. आणि या ठिकाणी बघा नारळ नारळ लावण्यात आलेले आहेत, मस्त वाटतं बघा एकदम. आणि हे बघा प्रत्येक मंदिराच्या समोर जी तुळशी वृंदावन असते ती आपल्याला इथे पाहायला भेटते. तर आपल्याला तर आपल्याला बघा तुळशी मातेचं पण दर्शन झाले, तर बरं वाटलंय बघा. असं मंदिर आहे. सो आणि हे बघा मस्तपैकी कलरिंग चालू आहे ग्रिल्सला. आणि या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवलंय बघा या ठिकाणी स्वयंभू महादेवांचे मंदिर. तर असं आहे मित्रांनो, नक्की विजिट करा श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर, डोंगरी कोपरा गाव. आणि समोर बघा भव्य नजारा आग्राचा. मंदिराच्या पलीकडे बघा हे मोरवा गाव ते दिसतंय ना तुम्हाला. आणि त्या ठिकाणी जे टावर दिसत आहेत ते राईगाव आहेत. आणि मग पलीकडे भाईंदर क्षेत्र. आणि हे पूर्ण जे मधलं मध्ये सेक्शन आहे हे संपूर्ण आगर आहे हे बघा. तर मित्रांनो आपण दाखवले दोन्ही मंदिर, भाई मीरा भाईंदर शहरातील भाईंदर तालुक्यातील डोंगरी स्वयंभू दत्तात्रेयचं मंदिर आणि स्वयंभू महादेवांचे मंदिर. तर इथे आले तुम्ही भाईंदर वेस्टला तर हे दोन्ही मंदिरे नक्की करा, व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे, भव्य मंदिर आहे आणि आपले हिंदू धर्मातील पुरातन मंदिर आहे. तर चला मित्रांनो आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.